महापरिवहन दिनानिमित्त फुलंब्री तालुक्यातील आळंद उमरावती येथे महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगीचे आपण चित्र बघू शकता. आळंद येथील मुकीम पठाण यांनी गावकऱ्यांना एकत्रित करून व तसेच उमरावती येथे मा माननीय मच्छिंदरदादा नलवडे साहेब व त्यांचे सहयोगी उपस्थित आहे.
त्यासाठी आपण सर्वांनी जे जे काही आपल्याकडून होतं ते आपण आपण करायला पाहिजे, अंगीकारलं पाहिजे. आणि भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना आपण ज्ञानात घेतलं पाहिजे, डोक्यात घेतलं पाहिजे. कारण की शाहू महाराज जे होते ते बाबासाहेबांना विचार घेऊन बाबासाहेबांचे एक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध, महात्मा फुले, शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे जे लोक जे अभ्यासवंत आहे त्यांना हा इतिहास हा त्यांच्या डोक्यामध्ये आहे. ज्याही व्यक्तीने हा इतिहास डोक्यामध्ये घेतला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या आशीर्वादाने कुठलेच आपल्याला कमी पडणार नाही. म्हणून या ठिकाणी मी रात्री किंवा आठ दिवसापासून या चळवळीत आहे. माझे मित्र कैलास भाऊ चौतमोल यांनी.